धनगर समाज बांधवांच्या वतीनं दीपक भाऊ बोराडेंच्या नेतृत्वात आज जो काही मोर्चा झाला सकल धनगर समाज बांधवांचा, त्या मोर्चामध्ये मराठा समाजानं सुद्धा आपला सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि धनगर समाज बांधवांच्या मागणीसोबत आम्ही पूर्वीपासून होतो, आहोत आणि यापुढेही राहणार. त्यामुळं धनगर आणि मराठे हे आपापल्या मागणीसाठी संविधानिक पद्धतीनं पुढे जात असतील तर तो मागणी करण्याचा अधिकार हा प्रत्येक समाजाला आहे. परंतु यावेळेस या मी सांगू इच्छितो की ओबीसी आरक्षण बचावच्या नावाखाली, या गोंडस नावाखाली हाकेसारखे कुत्रे जर मराठवाड्यात जाऊन मराठा विरुद्ध धनगर, मराठा विरुद्ध ओबीसी हा प्रकार करत असतील, आमच्या माय माऊलीची इज्जत काढत असतील, तर हाकेंना सुद्धा चोप आमचा मराठा समाज देणार. हाके म्हणजे धनगर समाज नाही आणि एखादा कुणी इकडे तिकडे बोलणारा म्हणजे तो तो समाज नसतो. आम्ही हाकेंना विनंती आहे की आज बघा, आम्ही तुम्ही धनगर समाज बांधव जर रस्त्यावर उतरले असतील तर मराठे सक्रिय सोबत आहेत. बंजारा समाज रस्त्यावर उतरला, मराठे सोबत आहेत, आम्ही विरोध केलेला नाही. पण तुम्ही कुणाच्या तरी सुपारी घेऊन मराठा जातीला बदनाम करणार असाल, आमच्या 11 पुरी मागण्याची तुमची मजल गेली. अरे तुम्ही जर म्हणला असता आमच्या 5 पुरी आहेत ओबीसी मधल्या, तुमच्या 5 पुरी आहेत, आपण एकमेकात केला असतं तर ती शाहू महाराजांची नीती राहिली असती. पण तुम्ही आमचे 11 पोरं तयार आहेत, अरे आमच्या माता माऊल्यांच्या इज्जतीवर जर तुम्ही हात घालणार असाल तर तुम्हाला एक नाही 1000 वेळा चोप दिला जाईल. धनगर समाज बांधवांनी सुद्धा सावध राहावा. हे आमच्या भावना भडकवायला लागले, तुमच्यात आणि आमच्यात भेद करायचा प्रयत्न करतोय. हा पश्चिम महाराष्ट्रातून आलेला वटवाघूळ हागून घाण करायला लागलेला आहे आणि ह्याच्या तोंडातून वटवाघूळ जसा घाण करतोय तशी घाण मराठवाड्यात पसरवायचा प्रयत्न करतोय. आणि ही जी नीती आहे भेदाची, ही आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही मराठे, धनगर, बंजारा आम्ही सगळे एकमेकाच्या सोबत एकमेकाला साथ देणार आहोत. असे जर कोणी माणसं आले तर त्यांना चोप सुद्धा देणार आहोत.